संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
मराठी भाषिकांना पाठिंबा देण्यासाठी शिंदे गटाचे कोल्हापूरचे खासदार धैर्यशील माने हे बेळगावकडे शनिवार तारीख 1 नोव्हेंबर रोजी जात होते. कर्नाटक पोलिसांनी त्यांना महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील दुधगंगा नदीवर रोखून धरले. त्यांनी कर्नाटक पोलिसांचा निषेध करीत हम रस्त्यावरच ठाण मांडले. कोणत्याही परिस्थितीत बेळगावला जाणारच असा त्यांनी पवित्रा घेतला. खासदार धैर्यशील माने हे काळ्या रंगाच्या आलिशान कारमधून आले. गाडीला कोणताही झेंडा नाही, घोषणाबाजी नाही, पोस्टरबाजी नाही. पोलिसांना चकवा देत सर्वसामान्य जनतेसारखे इतर वाहनाच्या रांगेतून ते जात होते. सीमेवरील दुधगंगा नदी पार केल्यानंतर पोलिसांच्या लक्षात येताच महाराष्ट्र कर्नाटक पोलिसांची तारांबळ उडाली. त्यांची गाडी अडवून बेळगाव जिल्ह्यात जाण्यास आपणास बंदी आहे, अशी नोटीस त्यांच्या हातात दिली. या नोटिसीमध्ये खासदार धैर्यशील माने यांच्यासह चार नावे होती. माझ्यासोबत आलेल्यांना आपण अडवू शकत नाही, त्यांना जाऊ द्या, अशी विनंती कर्नाटक पोलिसांना त्यांनी केली. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील माने म्हणाले, 1 नोव्हेंबर हा कर्नाटकात काळा दिवस म्हणून साजरा केला जातो. यासाठी आम्ही बेळगावकडे जात होतो. कर्नाटक पोलिसांनी मला महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील दुधगंगा नदीवर रोखून धरत दडपशाही केली. कर्नाटक हा देशाचा भाग नाही काय? मराठी भाषिकांवर अन्याय करण्याचा अधिकार कर्नाटक सरकारला कोणी दिला? आमच्यावर आजपर्यंत कोणताही गुन्हा नोंद नसताना कर्नाटक सरकारने बंदी आदेश काढला आहे. मी संविधानिक पदावर असताना देखील एखादा कलेक्टर आदेश काढत असेल तर तो खऱ्या अर्थाने लोकशाहीचा खून आहे. निश्चितच याबाबतीत मी लोकसभेत आवाज उठविणार आहे. आम्ही शांतताप्रिय मार्गाने बेळगावकडे चाललो होतो. लोकांना भेटणार होतो. त्यांच्या संवेदना आमच्यापर्यंत आहेत. मुस्कटदाबी करण्याचे धोरण कर्नाटक सरकार सातत्याने घेत असते. मराठी भाषिकांना त्रास दिला जातो. आमच्या लोकांना त्रास होऊ देणार नाही. आपल्या लोकांच्या संरक्षणार्थ महाराष्ट्र शासनाने सातत्याने न्यायालयीन लढाई केली आहे. याबाबत कर्नाटक सरकारने न्यायालयात लढावे. मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लोकप्रतिनिधींना त्रास होत असेल तर त्याचा जाब कर्नाटक सरकारला द्यावा लागेल. एखाद्या खासदाराला जिल्हाधिकारी नोटीस देत असेल तर तो हक्कभंग आहे. भारतीय नागरिकाला एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाण्याचा अधिकार आहे. कर्नाटक सरकार प्रांतवाद वाढविण्याचे काम करीत आहे. भाषावाद कोण पेटवतंय? अशी कोणती लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती निर्माण झाली आहे की मला बेळगावला जाऊ दिले जात नाही? हे मूर्तिमंत उदाहरण जिल्हाधिकारी यांच्या नोटिसीवरून दिसून येते. खासदार धैर्यशील माने यांच्या सोबत अविनाश बनगे, झाकीर हुसेन बाणदार, राहुल सावंत, कृष्णात मसुरकर, प्रमोद पाटील, संभाजी गायकवाड, अक्षय मदने, बाबासो वनकोरे आदी कार्यकर्ते होते.